फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कणकवली शहरातील मटका जुगार अड्ड्यावर पालकमंत्री नितेश राणे यांनी काल धाड टाकली. पोलिसांना त्या ठिकाणी बोलावून घेत सदर आरोपींवर कारवाई करण्यात आली. मात्र कारवाई झाल्यानंतर अवघ्या दोन तासात आरोपींना कसे काय सोडवण्यात आले या घटनेचा एक व्हिडिओ प्रसारित करण्यात आलाय. त्या व्हिडिओमध्ये नितेश राणे हे आरोपींकडून गुन्ह्याची कबुली घेत असताना त्यातील एका आरोपीने साहेब आम्ही तुमचीच माणसे आहोत असे जाहीररित्या बोलून दाखवले आहे. त्यामुळे ती माणसे तुमची असल्यामुळे अवघ्या दोन तासात सुटली की काय, की त्यामागे अजून कोणते कारण आहे असा प्रश्न जनतेच्या आणि आमच्या मनात आहे. तरी पालकमंत्र्यांनी याचा खुलासा करावा अशी मागणी माजी आमदार वैभव नाईक यांनी केली आहे. पहा काय म्हणालेत माजी आमदार वैभव नाईक.
सिंधुदुर्गचे पालकमंत्र्यांनी काल जी भूमिका घेतली आहे त्या भूमिकेचं आम्ही सगळ्यांनीच त्यावेळी स्वागत केलं होतं की सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांना सुद्धा मटका, दारू, अवैध वाळू किंवा गुटखा ह्या संदर्भात बंद झाला पाहिजे, सगळ्याच लोकांची भूमिका आहे. परंतु पालकमंत्री ज्या आवेशाने तिथे बोलत होते आणि त्यानंतर पोलिसांना बोलवून त्यांनी कारवाई करायला सांगितली आणि हे आरोपी अवघ्या दोन तासात सुटले आणि त्यामुळे निश्चित ही कारवाई कशासाठी होती असा प्रश्न सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जनतेमध्ये आणि आमच्या मनामध्ये आहे. आणि त्यामुळे पालकमंत्र्यांनी ह्या प्रश्नाचं उत्तर द्यावं आणि अशा कारवाई असताना ते सुटणार नाही कसं असं बघावं. परंतु हे दोन तासात सुटले तर लोकांच्या मनामध्ये वेगवेगळे संशय मनात येतात आणि त्यामुळे या संशयाकडे तुमच्याकडे सुई न जाता त्यामधनं लोकांचं निरसन झालं पाहिजे आणि अशा कारवाया पुन्हा पुन्हा झाल्या पाहिजेत अशीच आमची भूमिका आहे. परंतु ह्या कारवाई होताना दोन तासात ते सुटलेच कसे हा आमचा पहिला प्रश्न आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.